नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर होळीसाठी पुरणपोळीची थाळी आपण कालच पाहिली. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदन, गटारी किंवा कर असे बोलतात होळीच्या दुसऱ्या दिवशीला. तर त्या दिवशी नॉनव्हेज बनवलं जातं प्रामुख्याने. तर ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार नॉनव्हेज हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं बनवलं जातं. तर त्यासाठीच आज आपण मस्त अशी सुरमई थाळी बनवणार आहोत. तर या थाळीमध्ये मस्त अशी फिशची ग्रेव्ही आहे, सोबतच नॉर्मल लाल मसाल्यामधले फ्राय आहे, त्यासोबतच हिरव्या मसाल्यामधले फ्राय पण मी आज बनवलेले आहेत. सोबत तांदळाची भाकरी, भात असा मस्त मेनू आहे. तर चला सुरुवात करूयात. तर फिश करी बनवण्यासाठी नारळ वापरला जातो. तर इथं मी एक नारळ किसून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर यातला आपल्याला 2 चमचे नारळ जो आहे हा किसलेला नारळाचा किस तो बाजूला काढून ठेवायचा आहे हिरवं वाटण बनवण्यासाठी. तर आता या राहिलेल्या नारळाचा आपल्याला फिश करीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर फिश करी ही कधी पण आंबट असते, त्यासाठी कोकम तरी वापरतात नाहीतर चिंच तरी वापरतात. तर आज मी इथं चिंच घेतलेली आहे. सोबतच 1 चमचा अख्खे धने घ्यायचेत आपल्याला. त्यासोबतच हा मी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही कलरसाठी वापरलेली आहे आणि ही साधी मिरची पावडर आहे ती तिखटपणा येण्यासाठी. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट कमी जास्त करू शकता. सोबतच अर्धा चमचा हळद पावडर घालायचे आणि अर्धा कांदा मी इथे असा घेतलेला आहे. हे आपल्याला मस्त मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकत असं मस्त अशी याची ही पेस्ट करून घ्यायचे. हा आपला मसाला तयार झाला. याची आपल्याला फिश ग्रेव्ही बनवायचे. तर सोबतच आपण हिरवा मसाला पण लगेच वाटून घेऊयात. तर जे आपण बाजूला काढून ठेवलेलं 2 चमचे ओलं खोबरं होतं ते घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. तर यामध्ये आपल्याला थोडेसे धने घालायचेत आणि एक 7 ते 8 मी इथं काळी मिरी घेतलेली आहे. त्यासोबतच आपण हे हिरवा मसाला बनवतोय. तर हिरवा मसाला म्हणलं तर हिरवी मिरची ही आलीच. तर आपल्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण हिरवी मिरचीचं प्रमाण. तर मी इथं अशा प्रकारे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच यामध्ये आपल्याला मुठभर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपलं हे वाटण आणखी फ्लेवरफुल व्हावं यासाठी लसूण घेतलेला आहे. तर हे पण आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर चला आता आपण फिश पाहूयात. तर इथं एक सुरमई मोठी अशी मी घेतलेली आहे. तर त्यातले तोंडाचा भाग आणि शेपटीचा भाग जो असतो तो कधी पण ग्रेव्हीमध्येच वापरला जातो. तर ग्रेव्हीसाठी असं मी हे बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर आता हे फ्रायचे पीस आहेत. तर आता याच्यातून आपल्याला 2 प्रकारचे फ्राय बनवायचे आहेत. तर याच्यातून आपण आता बाजूला काढून घेऊयात फ्रायसाठी. तर तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही फ्रायचं प्रमाण जे आहे ते ठरवू शकता. तर मी इथं अशा पद्धतीने ग्रीन फ्रायसाठी आणि साधं रेड नॉर्मल फ्रायसाठी अशा प्रकारे मी हे दोन्ही बाजूला काढून घेते. तर आता या जे जास्त प्रमाण आहे ते आपल्याला लाल मच्छी फ्राय करायची आहे याची. तर अगोदर मी त्याचं सामान घेणार आहे.
तर इथं हे असे माशाचे तुकडे आहेत, सुरमई मासा आहे हा. तर याला आता आपल्याला मसाले लावून घ्यायचे. तर त्यासाठी इथं मी घेतले हळद पावडर अर्धा चमचा. हळद ही कधी पण मच्छीला लावणं जरुरीचं असतं, त्यासाठी हळद ही महत्त्वाची आहे. सोबतच हा मालवणी मसाला आहे, हा प्रामुख्याने मासे बनवण्यासाठी वापरला जातो. हा मसाला तुमच्याकडे घरी बनवलेला नसेल तर कुठलाही रेडीमेड फिश मसाला तुम्ही वापरा, तेही नसेल तर साधी आपली लाल मिरची पावडर वापरा, त्याने पण खूप छान फिश फ्राय होते. सोबतच मीठ घातलेलं आहे आणि आता याला आपल्याला लिंबू लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने भरपूर प्रमाणामध्ये लिंबू लावायचे. लिंबाची जी आंबट टेस्ट असते ती खूप छान येते मच्छीमध्ये. त्यासाठी अशा प्रकारे एक मोठ्या लिंबातलं अर्ध लिंबू आणि दुसऱ्या अर्ध्या भागातलं पण जरासं मी यावरती पिळून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे लिंबू जे आहे ते डायरेक्ट आपल्याला असं माशांवरतीच लावून घ्यायचं आहे. तर बाकीचा दुसरा लिंबाचा अर्धा भाग होता त्यातलं पण मी जरासं असं पिळून घेते याच्यावरती. आणि आता आपल्याला हे सर्व मसाले जे आहेत ते या माशाच्या तुकड्यांवरती लावून घ्यायचे आहेत. तर मसाला जो आहे तो असा साईडलाच बनवा कधी पण, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येतो. डायरेक्ट माशांवरती टाकल्यावर तो कुठे कमी लागतो कुठे जास्त लागतो, त्यामुळे मी तर असंच करते, बाजूला त्याच ताटामध्ये बाजूलाच हे मसाले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर असे समप्रमाणामध्ये असे माशांवरती स्प्रिंकल करून मग ते हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे, म्हणजे आपले जे मासे असतात ते छान मॅरिनेट होतात. तर अशा पद्धतीने मॅरिनेट करून आपले मासे जे आहेत ते 15 ते 20 मिनिट आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहेत. कधी पण तुम्ही फिश फ्राय बनवत असाल तर अशा पद्धतीने अगोदर मॅरिनेट करून ठेवा, त्यांनी हे जे मसाले आहेत ते आपल्या माशांच्या तुकड्यामध्ये छान मसाला मुरला जातो आणि त्याने जे आपला मासा आहे कुठल्याही प्रकारचा मासा असू दे आपला, मग तो एकदम चांगला मसाले जे आहेत ते चांगले मुरल्यामुळे माशाची टेस्ट जी आहे ते खूप छान येते. माशामध्ये मसाले आतपर्यंत मुरले जातात त्यामुळे, नाहीतर वरवर मसाला लागतो लगेच लावून लगेच फ्राय केल्यामुळे. त्यामुळे कधी पण 15 ते 20 मिनिट आपल्याला हे मासे जे आहेत ते असे मॅरिनेट करून ठेवायचे, जास्त वेळ पण ठेवायचं नाही आहे. गरमीचे दिवस असतील तर तुम्ही हे मॅरिनेट करून पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असा आपला मसाला चोळून घ्यायचा आहे प्रत्येक माशाच्या तुकड्यावरती आणि हे आपल्याला मॅरिनेट करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर हे माझं आता मस्त असं मसाला लावून झालेलं आहे, हे मी बाजूला ठेवते. सोबतच आपलं हिरव्या वाटणातलं जे मॅरिनेशन आहे ते पण मी आता करून घेते. तर हे बाजूला ठेवलेले जे माशाचे तुकडे होते ते घ्यायचेत, त्यावरती मी मीठ घातले, सोबतच लिंबू घातलेला आहे. आणि आता याला आपल्याला हळद लावायची आहे. तर हळद घेऊन अशा पद्धतीने मी हळद पण बाजूलाच घेतलेली आहे. सर्व माशांना अगोदर हे लावून घ्यायचं आहे. तर आंबटपणा जो आहे लिंबाचा, लिंबू नसेल तर तुम्ही यामध्ये कोकम किंवा कोकम आगळ पण वापरतात, ते रेडीमेड मिळतं, कोकम आगळ असतं ते. तर अशा पद्धतीनं माशावरती हळद, मीठ आणि लिंबू मी असं रब करून घेतलेलं आहे सर्व. आणि आता यावरती आपल्याला मग नंतर आपला जो हिरवं वाटण होता, आपण हिरवा मसाला बनवलेला, ते लावायचा आहे. तर अशा पद्धतीचं आपलं हे वाटण आहे. व्यवस्थित बारीक हे आपल्याला जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, म्हणजे हा मसाला जो आहे तो आपला या माशाच्या तुकड्यांना चिटकून बसतो व्यवस्थित. तर अशा पद्धतीने पूर्ण हाताने व्यवस्थित हे जे आपलं मसाला बनवलेला आहे ते या माशाच्या तुकड्यावरती आपल्याला असा व्यवस्थित लावून लावून घ्यायचा आहे, ज्यामुळे याचा फ्लेवर पण या माशांच्या आतपर्यंत चांगला उतरला जाईल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी हा मसाला लावून घेते. याला जेवढा आपण जास्त मसाला यावरती लावू शकतो तेवढा जास्त लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपले दोन्ही मॅरिनेशन करून आपली जी फिश आहे ती रेडी आहे.
कैसा रैपर बंद है और उसके बराबर में खुला रखते तो उसमें मक्खी आके बैठ जाएगी।
पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही पण मॅरिनेशन आपले रेडी आहेत. तर हे आपल्याला आता बाजूला ठेवायचे दोन्ही पण.
तो मक्खियों से बचने के लिए रैपर लगाते हैं।
आणि सर्वप्रथम आपल्याला आता फिश करी बनवायला घ्यायची आहे. तर मसाला आपण वाटून ठेवलेला आहे फिश करीसाठी अगोदरच, तर तो घ्यायचा आहे.
ये तो एक बनी हुई रैपर।
तर इथं मी कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. फिश करीला कधीही जास्त तेलाची आवश्यकता पडत नाही, तर तेल घातले थोडंसं मी. आणि यामध्ये आपण वाटणामध्ये मगाशी अर्धा कांदा घातला होता आणि तो जो राहिलेला अर्धा कांदा होता तो मी असा भाजीला आपण जसा चिरून घेतो तशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे बारीक. आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा अर्धे अर्धे तुकडे करून घातलेले आहेत. तर हा कांदा जो आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे या कांद्याचा चांगला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे तो अशा पद्धतीने छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून झाला की जे आपण वाटण बनवून ठेवलं होतं ते सर्व वाटण या कांद्याच्या जो भाजलेला कांदा आहे त्यामध्ये आपल्याला कढईमध्ये हे वाटण असं घालून घ्यायचं आहे. तर या वाटणाला परतत बसायची गरज नाही, फक्त हे वाटण घालून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मिक्सरमध्ये आपल्या भांड्यामध्ये जे वाटण शिल्लक राहिलेलं असतं त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते सर्व वाटण जे सर्व मसाला असतो आपला तो आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायचा आहे. तर मी सध्या तेच करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून पाहू शकता अशा पद्धतीने ते मसाल्याचं जे पाणी असतं ते आपल्या या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती पातळ किती घट्ट ग्रेव्ही आवडते यानुसार यामध्ये आता आपल्याला साधं पाणी घालायचं आहे. साध्या पाण्याचाच वापर केला जातो कधी पण फिश करी बनवण्यासाठी. तर पाहू शकता अशा पद्धतीने मला जेवढं पाहिजे तेवढं मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. फिश करी जी आहे ती खूप पातळही नसते, कारण ती भातासोबत खाताना व्यवस्थित आपल्याला खाता आली पाहिजे, अशा पद्धतीने ती आपल्याला बनवायची असते.
कारण हे आपल्याला शिजवायचं आहे पण आणखीन, तेव्हा पण थोडं पाणी याच्यातलं कमी होतं. तर 1-2 मिनिटांमध्ये अशा प्रकारे या मसाल्याला उकळी यायला लागते. अगोदर हा मसाला आपल्याला अशा पद्धतीने छान असा उकळून घ्यायचा आहे आणि हे पाणी जे आहे आपलं ग्रेव्ही ती उकळायला लागली की नंतर यामध्ये जे आपण बाजूला काढून ठेवलेले होते ग्रेव्हीसाठी फिशचे तुकडे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला एक लक्षात आलंय का, आपण यामध्ये आतापर्यंत मीठ घातलेलं नाही. तर हीच प्रोसेस असते फिश करी बनवण्याची, की मीठ जे असतं ते फिश करीमध्ये जेव्हा आपण फिश घालतो त्याच्यानंतरच मीठ घालायचं असतं. तर जेव्हा आपण मासे घालतो या ग्रेव्हीमध्ये त्याच्यानंतर चवीनुसार जेवढं मीठ पाहिजे तेवढं मीठ घालायचं. याला एक वेळेला मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने मीठ आणि आपले मसाले जे आहेत ते ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत असं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर मग या मसाल्याला आपल्याला टायमर लावून 6 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं. जास्त फिश आपल्याला शिजवायची नाही आणि गॅसची फ्लेम असते ती एकदम लो ठेवायची. तर 6 मिनिट शिजवून घेतल्यानंतर आपली फिश करी जी आहे ती तयार आहे. तर आता आपण फ्राय करायला घेऊयात लगेच. तर फ्राय आपले मॅरिनेट करून झालेलं आहे अगोदरच, 15-20 मिनिटे झालेली आहेत माझी. तर आता पसरट असा पॅन घ्यायचा कधी पण फिश फ्राय करताना, त्यावरती तेल घालून घेतलेलं आहे मी. कुठलाही तवा तुम्ही फिश फ्रायसाठी वापरू शकता, फक्त पसरट घ्यायचा आहे कारण फिश जे आहे ते एकावर एक पडू नये यासाठी. तर आपलं मस्त फिश जे आहे ते मॅरिनेट होऊन झालेले आहे. तर अशा पद्धतीने एक वेळेला आणखीन यावरती असा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे जो खाली बसलेला मसाला असतो तो व्यवस्थित असा मिक्स होतो. तर अशा पद्धतीने एक वेळेला सगळी फिश मिक्स करून घ्यायची. सोबतीला मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी सांगेन की तांदळाच्या पिठाचा शक्य तेवढा तर वापर करा, कारण फिश फ्रायसाठी रवा पण वापरला जातो, पण रव्याने फिश जी आहे ते जास्त तेल खेचते, त्यामुळे तांदळाचं पीठच घ्या. तर अशा पद्धतीने हे सर्व बाजूने तांदळाचं पीठ या फिशच्या तुकड्यांवरती लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तेल जे आहे ते चांगलं गरम झालेलं असतं आणि गरम तेलामध्ये हे फिश जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने सर्वच्या सर्व फिश आपल्याला एक एक पीस करून असं तांदळाच्या पिठात घुळवायचे आहे आणि आपल्या पॅनवरती ठेवायचे आहे. तर तेल जे आहे ते चांगलं गरम पाहिजे, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला सर्व फिश जे आहे ते सुरुवातीला तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहे, कारण सुरुवातीला फिश ही म्हणजे थंड साधी असते, त्यामुळे तेलात टाकल्या टाकल्या ती पटकन फ्राय व्हायला पाहिजे, म्हणून आपल्याला हाय टू मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि सुरुवातीला जी फिश आहे ती सर्व अशा प्रकारे आपल्या पॅनवरती ठेवून घ्यायची आहे.
समजत ना सगळं? हे पण टाकणार आहे. आणि तेच मला टेस्ट करायचं होतं पहिले. ताट घेऊ शकतो का मी? थोडंसं.
तर पाहू शकता माझा जो पॅन आहे तो पूर्ण आपल्या फिशच्या तुकड्यांनी भरलेला आहे, त्यासाठी कधी पण पसरट पॅन घ्यायचा आहे. तर सर्व फिश माझी अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून झालेली आहे. तर काय करायचंय, क्रमानुसार आपल्याला हे पलटत जायचंय. म्हणजे काय करायचंय, जो पीस आपण पहिला तेलामध्ये सोडला होता त्यानुसार तो क्रम घेऊनच आपल्याला हे माशाचे तुकडे आहेत ते पलटत जायचे. तर ते जसं जसं आपण एक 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 पीस ठेवत जातो तसं तसं तो फ्राय होत जातो. तर तशा पद्धतीनेच लवकर लवकर जो पहिला पीस असतो तो फ्राय झालेला असतो. तर तशा पद्धतीनेच आपल्याला पाहू शकता हे अशा पद्धतीने पलटत जायचे आहे. तर अगोदर जे सोडलेले फिशचे तुकडे होते ते व्यवस्थित एका बाजूने फ्राय झालेले आहेत. तर नंतरचे जे आहेत ते पाहू शकता की थोडेसे लाईट कलरमध्येच आहेत. तर मधले मधले पीस आहेत ते 2-3 मिनिट छान असे पलटून पलटून फ्राय करून घ्यायचे आणि असा एकदम मस्त गोल्डन कलर आल्यावरती त्याला आपल्याला काढून साईडला असे टिश्यूवरती ठेवून द्यायचे आहेत. तर सेम प्रोसेस करून आपल्याला अशा पद्धतीने जे आपले मासे फ्राय झालेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि जे आपले फ्राय व्हायचे बाकी आहेत ते आपल्याला मध्यभागी असे घेऊन आणखीन फ्राय करायचे आहेत. तर माझे 2-3 पीस फ्राय झाले होते व्यवस्थित, ते मी काढून घेतले आहेत आणि हे जे बाजूचे साईडचे पीस आहेत ते व्यवस्थित गॅसची आपल्या फ्लेम त्याला लागावी अशा पद्धतीने ते मध्यभागी घ्यायचे आहेत. लक्षात ठेवायचं आहे, फिश फ्राय करायला कधीही तेल जास्त लागत नाही, त्यासाठी कमीत कमी तेलाचाच वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली सर्व फिश जी आहे ते मस्त कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहे. तर ही फिश आता आपली फ्राय झाली, तर आपली हिरव्या मसाल्यामधली जी फिश आहे ती मॅरिनेट होऊन रेडी आहे. तर हिला पण आपल्याला आता फ्राय करायला घ्यायचे. तर ही फिश जी असते ती अशीच फ्राय केली जाते बिना पीठ लावता, पण त्याने काय होतं, आपला जो मसाला आहे हिरवा तो तेलामध्ये सुटत जातो. त्यामुळे मी तर असं करते की हे ते पिठामध्ये घुळवते आणि नंतरच मग फ्राय करते. तर मी सजेस्ट करेन की तुम्हीही असंच करा, कारण आपला मसाला जो आहे तो तेलामध्ये पडू नये यासाठी. तर अशा पद्धतीने हा मसाला पण सोबतच घ्यायचा आहे फिशच्या आणि असं पिठामध्ये हलकं हलकंच पीठ लावायचं याला आणि सेम प्रोसेसने आपल्याला हे फिश जी आहे ती पण आपल्याला अशीच फ्राय करून घ्यायची आहे. तर शक्य तेवढं तुम्ही दुसऱ्या पॅनचा वापर करा, कारण पहिल्या फिशची टेस्ट जी असते ती त्या तेलामध्ये उतरलेली असते, त्यामुळे दोन्ही फिश आपल्याला वेगळे वेगळे मॅरिनेट करून फायदा होणार नाही मग, कारण सेमच टेस्ट लागेल. त्यासाठी अशा पद्धतीने याला आपल्याला व्यवस्थित जसं आपण पहिली फिश फ्राय केली आहे तशीच ही फिश पण आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी हिला पण आपल्याला व्यवस्थितपणे पलटत जायचं आहे. तर एका बाजूला आपण सर्वप्रथम ठेवलेली आहे फिश, तर त्या बाजूची आता पाहू शकता मस्त असे फ्राय झालेले आहे. तर याला पण आपल्याला टर्न करत जायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने याला पण आपल्याला मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत ही फिश पण आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत अशी फ्राय करून घ्यायची आहे. फिश आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचे, कारण ती खाते वेळेला किंवा जेवणाच्या वेळेपर्यंत नरम पडू नये, त्यासाठी आपल्याला फिश जी आहे ती व्यवस्थित एकदम कुरकुरीत अशी मस्त फ्राय करायची आहे. तर पाहू शकता यातला माझा एक पीस फ्राय होऊन झाला होता, तो मिस्टरांनी लगेच खायला पण घेतला. तर बाकीचे हे जे 4 पीस आहेत ते पण आपले आता मस्त असे फ्राय झालेले आहेत. तर हे पण आपल्याला असे काढून साईडला टिश्यूवरती ठेवून द्यायची आहे. तर आता आपली दोन्ही फिश जे आहे ते मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर यासोबतच आपण तांदळाची भाकरी पण करणार आहोत. तर लगेच आपण तांदळाची भाकरी पण बघूयात. तर इथे मी ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार किती पाहिजे तसं. आणि मी आज इथं साध्या पाण्यामध्येच भाकरी केलेली आहे. तांदळाची भाकरी जी असते ती गरम पाणी घेऊन केली जाते, पण आज मी साध्या पाण्यामध्येच केलेली आहे. अशी पण भाकरी छान होते, गरमागरम भाकरी फिश करीसोबत खूप छान लागते तांदळाची भाकरी. त्यामुळे अशी तांदळाची भाकरी तुम्ही जरूर बनवा ज्या वेळेला फिश करी बनवताय त्यावेळेला, किंवा सोबत चपातीही खाल्ली जाते फिश करीसोबत, आणि राईस तर आपला असतोच असतो. तर अशा पद्धतीने पाणी घेत घेत आपल्याला हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जशा पद्धतीने आपण ज्वारीची भाकरी बनवतो तशा पद्धतीनेच आपल्याला तांदळाची भाकरी पण बनवायची आहे. तर अशा पद्धतीने पीठ हे आपलं पाणी घेत घेत हलकंसं मस्त सॉफ्ट मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याची भाकरी बनवायची आहे. तर तुम्ही किती छोटी किती मोठी भाकरी बनवताय त्यानुसार यामध्ये आपल्याला पीठ डिवाइड करायचं आहे आणि तशा पद्धतीनेच मग आपल्याला हे याची भाकरी बनवून घ्यायची आहे. पण सर्वप्रथम जे आपलं पीठ आहे ते छान सॉफ्ट मळायचे, म्हणजे आपली भाकरी जी आहे ती फाटली जात नाही जेव्हा आपण भाकरी थापतो तेव्हा. तर चला, माझं पीठ इथे व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर मी असे दोन भाग केले त्या पिठाचे आणि एक एक भाकरी करून आपल्याला असं व्यवस्थित या भाकरीचा उंडा बनवायचा आहे. आणि याची सेम पद्धतीने आपण ज्वारीची भाकरी बनवतो तशीच याची पण मी अशा पद्धतीनेच भाकरी करते. तर सुकं पीठ घ्यायचं आहे, त्यावरती आपला पिठाचा उंडा ठेवायचा आहे आणि सुकं पीठ लावत लावत आपल्याला दोन्ही हातांनी हलकं हलकं प्रेस करत जायचं आहे. तर आपली भाकरी जी आहे ती मस्त अशी तयार होते मग. तर चला, मी आता भाकरी अशी दोन्ही हातांनी मस्त थापून घेते. तर ज्वारीच्या भाकरी असतात त्या मी मोठ्या मोठ्या बनवते, पण तांदळाच्या आहेत त्या अशा छोट्या छोट्या मस्त छान लागतात खाण्यासाठी, म्हणून तांदळाची भाकरी जी आहे त्या आम्ही अशी पातळ मस्त छोटीशीच बनवतो, खूप मोठी बनवत नाही. तर इथं माझी थापून झालेली आहे. तवा पण आपला गरम झालेला आहे भाकरी भाजण्यासाठी. तर तव्यावरती भाकरी टाकून घ्यायची आहे, हलक्या हाताने सोडायची, अशी फेकून द्यायची नाही टाकायची म्हणजे. तर भाकरीला हलकंसं गरम होऊ द्यायचे, तोपर्यंत जे आपण पीठ ठेवलेलं होतं दुसरं त्याची आपल्याला दुसरी भाकरी बनवायची. हे वरचं पीठ, वरची भाकरी आपली हलकी गरम झाली की याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि उलटण्याच्या मदतीने आपल्याला ही भाकरी जी आहे ती पलटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही भाकरी आपली पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण हिला मस्त असं भाजू द्यायचं आहे खालच्या साईडनी. तर आता माझी भाकरी जी आहे ती खालच्या बाजूने पण भाजलेली आहे. तर एक वेळेला आपल्याला टर्न करून बघायचं आहे, तर माझी तर व्यवस्थित भाजलेली आहे. आता हिला पलटून आपल्याला पहिली जी बाजू असते त्या बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने उलट्याने याला प्रेस करत करत सर्व बाजूंनी जे आहे ते असं दाबून घेत हिला आपल्याला भाकरीला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी.
तर पाहू शकता जसं जसं आपण उलटण्याने दाबत जातो तसं तसं भाकरी जी आहे ती हलकी हलकी फुगत जाते. माझी आज पूर्ण तर नाही फुगली, कशामुळे असं झालं काय माहिती, पण व्यवस्थित असा पापुडा हिचा निघला होता. तर भाकरी आपली आता भाजून झालेली आहे, अशी फुगली म्हणजे. तर हिला आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता माझे सर्व पदार्थ जे आहेत ते बनवून झालेले आहेत. तर आपण लगेच आता थाळी सर्व करायला पण घेऊयात. तर पाहू शकता मस्त अशी तांदळाची भाकरी गरमागरम तयार आहे. तर चला आता आपण लगेच थाळी सर्व करूयात. तर इथं मी ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आपण आपली फिश करी केली होती, तर सर्वप्रथम आपल्याला इथं फिश करी सर्व करायची आहे. तर मस्त अशी फिश करी आपली बनवून तयार आहे, ती मी इथं सर्व करून घेते. तर एक वेळेला अशी फिश करी तुम्ही जरूर बनवून पहा, आजपर्यंत कधी बनवली नसेल तर खूप छान मस्त टेस्ट लागते याची. मीठ एक वेळेला चेक करा फक्त, नंतर मीठ बरोबर असेल तर आपली भाजी जी आहे ती खूप छान लागते. तर फिश करी आपली घालून झालेली आहे, थोडीशी कोथिंबीर घालून याला आपल्याला गार्निश करायचं आहे. त्यासोबतच जिथे फिश असते म्हणजे पाणी असेल तिथेच फिश असते, तर त्या प्रदेशामध्ये तांदूळ हा जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतो. तर फिश करीसोबत यामुळे जास्त प्रमाणामध्ये भातच खाल्ला जातो. तर मी इथं प्लेन स्टीम राईस घेतलेला आहे. त्यासोबतच आपली लाल मसाल्यामधील जी फिश फ्राय होती ती ठेवलेली आहे. सोबतच आपली हिरव्या वाटणातील किंवा ग्रीन मसाल्यामधील जी फ्राय होतं तेही मी इथं सर्व केलेलं आहे. सोबतीला मस्त अशी गरमागरम आपली तांदळाची भाकरी आहे. तर जेव्हा आम्ही अशी फिश करी बनवतो तेव्हा तांदळाची भाकरी आम्ही जरूर बनवतो, छान लागते या भाजीसोबत म्हणून. तर सोबतीला कांदा. तर चला आता अशा पद्धतीने आपली गटारी स्पेशल किंवा धुलीवंदन स्पेशल आपली सुरमईची थाळी जी आहे ती पूर्ण थाळी इथे तयार आहे. एकदम साधी सिंपल सोपी अशी ही थाळी आहे, कोणीही एकदम आसानीने ही बनवू शकेल अशी ही थाळी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच व्हिडिओला लाईक पण करा आणि तुमच्याकडे धुलीवंदनला काय बोलतात हे पण मला नक्की कमेंट करा. गटारी बोलतात का धुळवड बोलतात की कर बोलतात हे मला नक्की सांगा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद.